हॅलो डिअर स्टुडंट्स चला इंग्लिश शिकूया परंतु इंग्रजी शिकूया स्टोरी किंवा कथा किंवा आपल्या भाषेमध्ये ऑफकोर्स मोटिवेशन स्टोरीज काय असतं जेव्हा आपल्याला इंग्रजी इम्प्रूव्ह करायची आहे त्यावेळेस इंग्रजी ऐकावी पण लागते इफ यू लिसन मोर जर तुम्ही जास्त ऐकलात देन ओनली यू कॅन स्पीक दॅट इज कॉल्ड इनपुट त्यासाठी इंग्रजी जर तुम्हाला परफेक्ट करायची असेल बोलणं चांगलं परफेक्ट करायचं असेल इंग्लिशमध्ये तर तुम्हाला पहिली इंग्लिश ऐकावी लागेल मोर लिसन जेवढं तुम्ही जास्त ऐकाल तेवढं तुमचे उच्चार इम्प्रूव्ह होतील प्रोनाऊन्सिएशन सुधारतील त्यासाठी स्टोरी ऐकणं आवश्यक आहे स्टोरी मिन्स इंग्लिश ऐकणं आवश्यक आहे पण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण की वी आर गोईंग टू इम्प्रूव्हर इंग्लिश विथ द हेल्प ऑफ मोटिवेशनल स्टोरीज चिंता करू नका स्टोरीचा काही भाग राहणार मराठीमध्ये आणि काही भाग इंग्लिशमध्ये इंग्लिश फॉर इम्प्रुवमेंट अँड मराठी फॉर अंडरस्टँडिंग त्यामुळे ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी ऑफकोर्स वी विल यूज मराठी अँड ज्या ठिकाणी गरज नाही त्या ठिकाणी ऑफकोर्स विल यूज इंग्लिश So once in a certain college, there was a professor. Like a college, Professor. And he used to take care of student nicely. And he used to respect student mentality. That's why he was very popular teacher among the students. And one day what happened? While teaching, he came to know that there was a student who looked to be in depression or tension. त्यांनी पाहिलं एक विद्यार्थी जो नेहमीचा विद्यार्थी चांगला विद्यार्थी थोडा टेन्शनमध्ये आहे डिप्रेशनमध्ये आहे ही आज हिम वॉट्स द प्रॉब्लेम सो इन द बिगिनिंग द स्टुडंट वॉज नॉट रेडी विचारलं प्रॉब्लेम काय आहे पण तो सांगायला तयार नव्हता तर टीचर अगेन स्टार्टेड टीच बट ही नोटीस दॅट समथिंग वॉज गोईंग रॉंग हिम काहीतरी त्या मुलासोबत म्हणजे काहीतरी चूक होत आहे किंवा तो मुलगा चांगल्या ह्याच्यामध्ये नाही आहे म्हणजे चांगल्या जेशरमध्ये किंवा आपल्या थोडं बा भाषेत सांगायचं म्हणजे ही वॉज नॉट इन नॉर्मल कंडिशन लेक्चर वॉज फिनिश अँड द टीचर वेंट नियर टू हिम त्याच्याजवळ गेले आणि विचारलं व्हॉट हॅपन द स्टुडंट वॉज नॉट रिटेल बट द टीचर टूक हिम टू कॉन्फिडन्स त्याला घेतलं विश्वास घेतलं आणि विचारलं व्हॉट द प्रॉब्लेम द स्टुडंट शेड ॲक्च्युली आय गॉट लेस मार्क And already our family is facing some financial problem, and that's why I'm in tension, depression, or maybe anxiety. The teacher came to know, teacher la and he told him, Don't worry, let's go to my home. My house is just near. This teacher took him to his uh, house or home, and he personally, went to that kitchen and made uh, what i would mean say uh, that's uh, tomato uh, soup for him. tomato soup for as he tasted, he came to know that it was salty. As the the and uh, the teacher came to know, teacher asked, what happened? Uh, sorry, sir, it is somewhat salty. teacher said, oh, sorry, don't worry, i will make new for you. The student said, No, no, sir, no need. Just give me some sugar. Just I will add, it will be the taste will be balanced. Sir, just me some there, me add it and balance. The teacher went, brought what I would say, uh, sugar for him, and he added and he enjoyed. So salam. The teacher asked him, Have you learned something from it? The student was confused. ॲक्च्युली दिस इज द रियालिटी ऑफ लाईफ हे जीवनाचं रियालिटी आहे वेन युर वी हॅव टेन्शन वी शूड ॲड सम हॅपी मोमेंट टू दॅट डिप्रेशन जेव्हा किंवा जीवनात आपलं टेन्शन असतं तर आपण थोडंसं त्यामध्ये हॅप्पी मोमेंट किंवा अनरक्षण मिक्स करायला पाहिजे मग काय असतं ते इट विल बी बॅलेन्स जसं साल्टी सूप होतं त्यासाठी तो ॲड केला शुगर इन द सेम वे वेन युअर वी आर इन डिप्रेशन टेन्शन और ॲन्झायटी वी शूड ॲड सम हॅपी मोमेंट स्टोंट वॉज कन्फ्यूज इट्स व्हेरी सिम्पल वेन यू युअर टेन्शन जस्ट गो आउट ऑफ द हाऊस मीट युअर फ्रेंड्स और प्ले युअर फेवरेट गेम ऑर इट्स लिसन म्युझिक जेव्हा तुला टेन्शन असतं किंवा डिप्रेशन असतं थोडंसं जागा बदल मित्राकडे जा तुझं आवडतं गाणं ऐक किंवा एखादी मुव्ही पाहा बट यू शुड ॲड सम हॅपी मोमेंट टू इट त्या काही लोकं टेन्शनला असं घट चिटकून बसतात वी शूड नॉट गेट स्टक टू द टेन्शन ऑर डिप्रेशन वी शूड ॲड सम हॅपी मोमेंट the student realized he laughed and went away went my dear students so this is the reality of life this story teaches a great lesson at the palace to me while teaching uh, means, uh, english uh, I, uh, I had some marathi sentence also that's why if you want to improve your english we have to listen more because that is the input if you listen more of course we can speak more it helps for pronunciation काय जेवढं आपण इंग्लिश ऐकतो कारण बरेच विद्यार्थी मला विचारतात मला इंग्लिश इम्प्रूव्ह करायचं आहे व्हॉट इज सिक्रेट तंत्र मंत्र जादू टोना नथिंग एल्स शब्द पाठ करणे आणि प्रॅक्टिस करणे आणि सर्वात महत्त्वाचं यू शूड लिसन मोर अँड दॅट इज द ब्युटी ऑफ इंग्लिश आय एम शुअर यू मे लाईक इट स्टोरी कशी वाटली व्हिडिओ कसा वाटला बिलकुल विदाऊट हेजिटेशन विदाउट व्हाट आय एम से देअर डिले यू शू राईट इन कॉमेंट बॉक्स आय विल बी व्हेरी थँकफुल टू यू मीन वाईल आय टेक युर काइंडली बट फॉर फर्दर notification please don't forget to subscribe the channel not for my benefit but for your notification meanwhile i take your kind leave have a great time bye bye